सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत पंचायत समिती पुरंदर. गेल्या काही दिवसापासून पुरंदरचं एक महत्त्वाचं बागायतदार गाव सोनोरी या गावचे सासवड ते सोनोरी हा जो साडेचार साडेचार किलोमीटरचा रस्ता आहे तो रस्ता गेल्या चार ते पाच वर्षापासून बनवला जातोय, तो परत उद्ध्वस्त होतोय. याच्या पाठीमागची कारणं काय आहेत? कारण हा रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट पद्धतीने केल्यामुळं रस्ता खचतोय, खड्डे पडलेले असतात, त्यामुळं येणारे विद्यार्थी आहेत, शेतकरी आहेत, आजारी पेशंट आहेत, यांना वारंवार प्रॉब्लेम किंवा त्या गोष्टींचा सामना करायला लागतोय. छोटे मोठे अपघात होऊन काही जखमी झाले, काही मृत्युमुखी पडलेले आहेत. जीवित व वित्त हानी होताना समस्त सोनोरी ग्रामस्थांच्या वतीने आज पुरंदर पंचायत समितीपुढे या विविध मागण्या घेऊन ते आंदोलन करत आहेत. नक्की जे माणसांना, लोकांना, ग्रामस्थांना जो त्रास होतोय तो त्रास कुठल्या पद्धतीने होतोय ते त्यांच्या तोंडातूनच ऐकूया की नक्की काय होतंय आणि हे त्यांच्या मागण्या काय आहेत. बोला.
गेल्या तीन वर्षापूर्वी पी एम आर डीच्या माध्यमातून सव्वा कोटी रुपये खर्च करून साधारणतः चार किलोमीटरचा रस्ता तयार केला होता. तसेच जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पन्नास लाख रुपये खर्च करून साधारणतः दोन किलोमीटरचा रस्ता तीन वर्षापूर्वी झाला होता. परंतु एकाच वर्षामध्ये तो रस्ता पूर्णपणे निकामी झाला. त्यानंतर अनेक वेळा प्रशासनाशी आम्ही संवाद साधला, पत्रव्यवहार केला, अनेक वेळा बऱ्याच वर्तमानपत्रामध्ये, सोशल मीडियाद्वारे आम्ही आमची व्यथा आम्ही प्रशासनाला प्रशासनासमोर मांडली होती. परंतु याची कसलीही दखल न घेतल्यामुळे आम्ही आठ दिवसापूर्वी संबंधित प्रशासनाला प्रशासनामध्ये नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, तहसीलदार साहेब असतील, प्रांत मॅडम असतील, त्याचबरोबर महावितरणच्या काही समस्या आहेत त्यांना सुद्धा, तसेच पी एम आर डीला आम्ही आम्ही आठ दिवसापूर्वी आमचं पत्र दिलं होतं उपोषणाचं. आठ दिवसामध्ये कोणतीही दखल नाही घेतल्यामुळे आज आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी बहुसंख्येने आम्ही संपूर्ण गाव मिळून आज इथे आमरण उपोषणाला बसलो आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे आमचं बेमुदत उपोषण हे असंच चालू राहणार आहे. आमच्या प्रमुख मागण्यांमध्ये सासवड सोनोरीचा रस्ता असेल, दिवे सोनोरी रस्ता असेल, पी एम आर डीकडून घरकुलाची डी पी आर त्वरित डी पी आर करून घरकुलाचं आमच्या ग्रामस्थांना त्याचा लाभ मिळवून देणं, त्याचबरोबर तहसीलदार साहेबांकडे आम्हाला आमची एक विनंती आहे, आमच्या गावाला एक महिना एक महिना सुद्धा तलाठी टिकत नाही, तलाठी दरवेळेस सुट्टीवर जातात, त्याच्यामुळे कायमस्वरूपी तलाठ्याची नेमणूक व्हावी अशा. त्याचबरोबर सासवड नगरपालिकेच्या हद्दीमधील जे रस्त्यावरती सासवड रस्त्यावरती कचरा पडतोय त्या कचऱ्याची विल्हेवाट ही नगरपालिकेने त्वरित लावावी. त्याचबरोबर सांडपाणी, मैला सांडपाणी ह्या रस्त्यावरती सोडलं जातं ते कायमस्वरूपी बंद करण्यात यावं, अशा विविध मागण्यांचा आम्ही पत्र आठ दिवसापूर्वी प्रशासनाला दिलंय. प्रशासनाने आमच्या मागण्यांचा यथोचित मान राखून आम्हाला सहकार्य करावे ही ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करण्यात येत आहे.
गेल्या तीन वर्षापूर्वी सासवड सोनोरी रस्त्यावर तीन दोन कोटी रुपये टाकले, परंतु कॉन्ट्रॅक्टदाराने निकृष्ट दर्जाचा असा रस्ता बनवला आणि त्याचं प्रत्यय आता तुम्हाला या उपोषणमधून दिसतंय. पहिल्याच पावसात रस्ता खराब झाला, त्याच्यानंतर परत डागडुजी केली आणि परत प्रत्येक सहा महिन्यात रस्ता खराब होतोय. खरं तर त्या कॉन्ट्रॅक्टदारावर प्रशासनाने कारवाई करावी आणि त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकावे. ग्रामस्थातर्फे, ग्रामपंचायतीतर्फे, सर्वांच्याच सोनोरी ग्रामस्थातर्फे विनंती क शासनाला विनंती आहे, या रस्त्या पंचायत समिती असेल, महसूल खाते असेल, लाईट बोर्ड असेल, ते सर्वांनाच एक विनंती आहे की तुम्ही जर रस्त्या रस्त्यावर लक्ष दिलं नाही आमच्या मागण्याकडे तर आमचं हे बोम बेमुदत उपोषण थांबणार नाही. शासनाने नोंद घ्यावी तरी रस्ता आणि रस्ता रस्त्याची दुरुस्ता दुरुस्ती आणि ही झाल्याशिवाय आम्ही इथून उपोषण सोडणार नाही. शासनाने याची नोंद घ्यावी.
आज या ठिकाणी सोनवरी ग्रामस्थांच्या वतीने सोनवरी गावच्या ज्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे, सासवड सोनवरी असू द्या, दिवे सोनवरी असू द्या किंवा इतर मागण्या आहेत, त्या मागण्यांसाठी सर्व ग्रामस्थांच्या वतीने, सोनवरी ग्रामस्थांच्या वतीने आज या ठिकाणी उपोषणासाठी आम्हाला बसावं लागत आहे. ही फार खेदजनक गोष्ट आहे, परंतु इलाज नाही. सहनशीलतेला सुद्धा एक अंत असतो, मर्यादा असती आणि ती आता सहनशीलता आमची सगळ्यांची सुटलेली आहे आणि त्यामुळं आम्हाला एक उपोषणाचं हत्यार या ठिकाणी आम्हाला उपसावं लागलं आहे. आज जर सासवड सोनवरी रस्त्याला तुम्ही गेलात, कुठल्याही अधिकाऱ्यांना जावे, सार्वजनिक बांधकामचे अधिकारी असू दे, जिल्हा परिषदेचे अधिकारी असू दे, पी एम आर डीचे अधिकारी असू दे किंवा नगरपालिका असू दे, त्यांनी फक्त त्यांची एक बारकी स्विफ्ट गाडी घेऊन जावे किंवा टू व्हीलर घेऊन जावे आणि रस्त्यांनी फक्त तीसच्या स्पीडने जाऊन दाखवावं तरी आम्ही त्यांची पात त्यांच्यावरती थाप मारू. असली दयनीय अवस्था असताना एक दोन्ही साईडनी रस्त्यांच्या कडा तुटलेले आहेत, खड्डे गुडघे इतके पडलेले आहेत. नक्की हा रस्ता आहे का हे नांगरलेलं क्षेत्र आहे? अंजीर, सीताफळ, पेरू या ठिकाणी पूर्णपणे बाजार सासवड ठिकाणी या ठिकाणी ग्रामस्थ येत असतात आणि कित्येक तरी विद्यार्थी आणि शेतकरी या ठिकाणी अपघात झालेले आहे. एक दोन तीन महिन्यापूर्वीची एक अपघात झालेला आहे, पेपरला ती बातमी सुद्धा आलेली होती आणि त्या ठिकाणी ती व्यक्ती मृत्युमुखी पडली. ती कशामुळे पडली तर दोन्ही साईडनी साईड पट्ट्या खचल्या गेलेल्या आहेत आणि त्यामुळं ती फोर व्हीलर आणि ती टू व्हीलर त्या ठिकाणी बसत नाही. कडा तुटल्यामुळं रस्त्याचे दूर अवस्था झाल्यामुळं खड्डे चुकवताना हे ॲक्सिडेंट झाला आणि त्या ठिकाणी एक कुटुंब कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त झालं. शासनाला एक विनंती आहे, जर या गोष्टीकडं तुम्ही लक्ष नाही दिलं तर शा आम्ही सोनोरी ग्रामस्थ हे उपोषण सोडणार नाही आणि शासनाला या ठिकाणी विनंती आहे की खरोखरच तुम्ही या, या गोष्टीकडं लक्ष द्यावे ही विनंती आहे सोनोरी ग्रामस्थांच्या वतीने.
आज सोनोरी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी उपोषणाचा हत्यार या ठिकाणी उपासण्याचं कारण खूप मोठं आहे. कारण भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत सोनोरीचा रस्ता कधीही झालेला नाही. इतके वर्ष हे सासवडच्या जवळ नजीक असणारं गाव सोनोरी गावाचा इतिहास आहे. सोनोरी गावात खूप मोठा इतिहास आहे की अंजीर बागायतदार गाव म्हणून या तालुक्यात महाराष्ट्रामध्ये परिचित असं गाव. शेतकऱ्यांना रोज बाजारपेठेमध्ये जावं लागतं. तीन तीन फूट खड्डे या रस्त्यावरती पडलेले आहेत. कितीतरी अपघात झाले, मध्यंतरी एका कुटुंबामध्ये अपघात झाला, ते कुटुंब आज रस्त्यावरती आलेलं आहे. तरी शासन याचा दखल घेत नाही. शासनाने या सर्व गोष्टींची किंवा रस्त्याची, सासवड सोनोरी असेल, दिवे सोनोरी असेल, या रस्त्यांची दखल घेतली पाहिजे व हा रस्ता त्वरित करावा. सार्वजनिक बांधकाम असेल, पी एम आर डी असेल, जिल्हा परिषद असेल, सर्व लोकप्रतिनिधी असतील, अधिकारी असतील, या सर्वांनी याच्याकडे काळजीपूर्वक लक्ष देऊन हा रस्ता सोनोरीचा लवकरात लवकर करून आम्हाला याच्यातून सगळ्या सर्वांनी मुक्तता द्यावी व आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण या ठिकाणी करत आहोत. आणि हा आमरण उपोषण करण्यामागचा हेतू हे सर्वांचा पारदर्शक आहे. चांगल्या हेतून या ठिकाणी आम्ही सगळं सर्वजण या ठिकाणी उपोषण करतोय. एवढी विनंती आहे शासनाला की लवकरात लवकर आमचा रस्त्याचा मार्ग मंजूर करावा.
पुरंदर तालुका व पुणे जिल्ह्यातर्फे आम्ही तीस तारखेला माननीय श्री तहसीलदार साहेब यांना पाठिंब्याचं, उपोषणाच्या पाठिंब्याचं आम्ही लेटर दिलेलं आहे. तरी आमचा पूर्ण संपूर्ण ग्राहक कल्याण फाउंडेशनचा संपूर्ण पाठिंबा आम्ही या रस्त्याच्या कामाच्या उपोषणाला देत आहे. अहो, प्रत्येक वेळेला दरवर्षी हा रस्ता होत असतो आणि दरवर्षी खराब होत असतो आणि परत त्याला डागडुगी म्हणजे कुठं मुरुम वगैरे टाका, हे करा ते करा, असा कुठं रस्ता असतो का? पण हे काम खरं कॉन्ट्रॅक्टदाराचं आहे. कॉन्ट्रॅक्टदारांनी व्यवस्थित ही कामं करीत नाहीत म्हणून प्रत्येक वर्षी हा रस्ता खराब होत जातो. आता इथून पुढं असं करावं की सिमेंटचा रस्ता तयार करावा, म्हणजे काही काळ तरी तो टिकेल, अशी आम्ही सगळ्यांना तहसीलदारांना नम्र विनंती करीत आहे.
पुरंदर तालुक्याच्या आर पी आयच्या वतीने सोनोरी गाव हे उपोषणाला बसले, त्यांना माझा पुरंदर तालुक्याच्या वतीने पाठिंबा देत आहे. परंतु मोदी साहेबांनी अंजीर अंजीरच्या बाबतीत जर म्हणलं तर सोनोरी गाव एक नंबर आहे. हे भारतातून परदेशात अंजीर उत्पन्नाचं गाव एक नंबर म्हणलेलं आहे. परंतु ह्या ठिकाणी सोनोरीची दयनीय अवस्था आहे. रस्त्याच्या बाबतीत जर म्हणलं तर कंटिन्यू बातमी लावली की रस्त्याच्या मा मागं प्रशासकीय अधिकारी असेल किंवा कोण असेल मुरम टाकून डागडुगी करतात, तर फार चुकीचं आहे. पण मी पी एम आर डी किंवा प्रशासकीय अधिकारी यांना सांगितो, कारण ह्या ठिकाणी आज फार परिस्थिती डेंजर आहे. कारण अख्खं गाव कधीच बसलं नाही आणि कंटिन्यू दोन कोटी रस्त्याला टाकलेले आहेत, तर त्या दोन कोटी जातात कुठं हा विचार पडलाय मला. आणि रस्त्याला खरोखर बरेच माझ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की ह्या ठिकाणी सिमेंटचा रस्ता जर झाला दिवा सोनवरी आणि सासवड सोनवरी, तर खरोखर दयनीय अवस्था कमी होईल आणि दळणवळणाला बा चांगल्या पद्धतीचं पाठबळ होईल आणि उपयोग होईल. आणि कंटिन्यू या ठिकाणी बसायला थोडं ही वाटेल की प्रशासकाने चांगल्या चांगल्या पद्धतीने काम करावं अशी माझी इच्छा आहे. आणि सोनवरीच्या तमाम आमच्या कार्यकर्त्यांनी आज ह्या ठिकाणी भव्य मेळावा आयोजन केला त्याबद्दल आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
राणा सोनोरी, ग्राहक कल्याण फाउंडेशन उपाध्यक्ष पुरंदर. मी या रस्त्याने सकाळी तीन मुला माझ्या नातवांना रोज शाळेत घेऊन येतो आणि सकाळी एक तास लवकर निघाल तरी पोचता पोचता ज्या दीड तास येत यावं लागतं. परवाच माझ्या जरा हातानं जाता जाता आमची मुलं घेऊन पडलो असतो, तरी ह्या रस्ता ताबडतोब दुरुस्त करावा अशी मी शासनापाशी विनंती करतो.
माझं नाव जालिंदर आनंदा काळे, पुरंदर हवेलीचे सुप्रसिद्ध निवेदक. मी सोनोरी गावचा रहिवासी असून शासनाला एक नम्र विनंती आहे की शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी टू व्हीलरवर गाडीवर येतात, सायकलवर येतात, त्यांचं माझ्या समोर एक दोन अपघात झालेले आहेत. अतिशय वाईट दयनीय परिस्थिती आमच्या सोनोरी गावची या ठिकाणी केलेली आहे. ते शासनाला याची जाग आलीच पाहिजे. आमचे सोनोरी गावचे सर्वच ग्रामस्थ, सर्व मान्यवर या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि सोनोरी सासवड दिवे सोनोरी आणि ज्या इतर ज्या मागण्या आम्ही सोनोरी ग्रामस्थांच्या वतीने मांडलेल्या आहेत त्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजेत, नाहीतर आम्ही उपोषण करूच करू, पण रस्त्यावर उतरू, रोड अडवू.
अशी शासनाला नम्र विनंती आहे. आम्हाला एक दोन दिवसात या ठिकाणी रस्त्याचं काम चालू झालंच पाहिजे आणि सर्वजण आम्ही माजी सरपंच, सरपंच, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, चेअरमन, त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी, अधिकारी, सर्व पक्षाचे नेते मंडळी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. तरी शासनाने याची पूर्णपणे दखल घ्यावी. या ठिकाणी सर्व संस्था, ग्राहक कल्याण फाउंडेशन, सर्व पदाधिकारी, अधिकारी, आपण सर्वजण.
विनंती आहे, सासवड सोनोरी रोड म्हणजे काय कचरा टाकण्याची जागा नाहीये, त्यांनी त्याची सोय लवकरात लवकर लावावी. धन्यवाद.
माझं नाव अतुल दत्तात्रय काळे. जे सोनवरी रोडला जे गटर सांडपाणी येतंय त्याच्यामुळं पिण्याच्या पाण्याचे पूर्ण दुर्दशा झालेली आहे. ते पाणी पूर्ण विहिरीमध्ये उतरतंय. या पा पाण्याची काहीतरी तुम्ही गं गंभीर आर आरोग्याच्या समस्या तुम्ही पूर्ण करा, हेच आमची विनंती आहे.
या नमस्कार, माझं नाव अक्षय कामठे आहे. मी सोनोरीचा रहिवासी आहे. या सांडपाण्यामुळे आमच्या गावात आरोग्याच्या समस्या उद्भवू लागल्या आहेत. त्या सांडपाण्याचे लवकर लवकर व्यवस्थापन केलं पाहिजे नगरपालिकेने.
मी संजय रघुनाथ काळे, तंटामुक्ती माजी अध्यक्ष सोनोरी. आमच्या गावामध्ये लाईटीचं फार गैरप्रकार झालेला आहे. लाईट ही टायमिंगला येतच नाही. लोकांना सिंगल फेज सुद्धा विहिरी विहिरीवरती येत नसल्यामुळे लोकांना, जनावरांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. तरी एम एस सी बी बोर्डातील साहेबांनी याची योग्य ती दखल घ्यावी अशी आम आमची त्यांना विनंती आहे. त्या सो सोनोरी गाव अंजिराचे आगार म्हणून समजले जाते. आमच्या गावचा आत्ता नुकतंच खट्टाबार चालू झालेला आहे, परंतु परवाच्याला एक शेतकरी दोन कॅरेट आणत असताना साईड पट्टीचा अंदाज न आल्यामुळे तो मालासहित कॅरेट घेऊन साईड पट्टीहून गटरात पडून त्याला दुखापत झालेली आहे. तर साईड पट्ट्याची सुद्धा योग्य ती दखल घेण्यात यावी अशी नम्र विनंती.
चालू करू का? आपल्या तालुक्याचं तालुक्याचं मेन गाव म्हणजे सासवड आणि सासवडच्या जवळ असलेलं सर्वात जवळ असलेलं गाव म्हणजे सोनवरी गाव आहे आणि नगरपालिकेच्या पण जवळ असलेलं गाव सोनवरी आहे. तरी तालुक्याचं आणि नगरपालिकेचं जवळचं गाव सोनवरी असून एवढ्या दुर्लक्ष करतात अधिकारी लोक. सोनवरी रोड म्हणजे येऊन जाऊन कुणी बी येतंय तर कचरा टाकतंय, काही करतंय, गावाला तलाठी नाही काय नाही. रोडची एवढे खड्डे पडलेत की गाडी गाडी तर लांबच, पण लोकांना चालत जायचं म्हणलं तरी पाय कुठं टाकायचं ते कळत नाही लोकांना. आणि ही सगळी लोक बसलेत ती काही सगळी कामधंदा सोडून आलेली आहेत लोक. यांना काहीतरी न्याय न्याय मिळावा म्हणून उपोषणाला बसल्यात. सरकारने आणि प्रशासनाने ह्याच्यावर लवकर निर्णय घ्यावा, नाहीतर ह्या आंदोलनाचं पुढचं पाऊल एकदम वेगळं असेल ही दक्षता घ्यावी आणि सगळ्या मान्य मागण्या मान्य कराव्यात.
अखिल महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज तसेच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि ज्यांच्या समाधीने सासवड भूमी पावन झाली असे संत श्रेष्ठ सोपान काका महाराज यांच्या समाधीस तीव्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी आपण सर्वजण सोनोरी गावच्या रस्त्याची जी दुर्दशा झालेली आहे त्या निमित्ताने आपण इथे जमलेलो आहोत. खास करून सोनोरी गावचे विविध पदाधिकारी, सामाजिक संघटनेचे प्रतिनिधी, नेते मंडळी आवर्जून या उपोषणाला सामील झालेले आहेत. खरं तर मला या पंक्तीची आठवण येते की बाबासाहेबांनी सांगितलं, शिका, संघ संघटित व्हा आणि संघर्ष करा. आज संघर्ष करण्याची खरी वेळ सोनोरी ग्रामस्थांच्या वर आलेली आहे. खरं तर आमचं गाव हे बागायती असून इथं अंजीर बागायत आहेत, सीताफळ बागायतदार आहेत. एक एक शेतकरी दोन दोन तीन तीन कॅरेट मी स्वतः पाहत असतो मोटरसायकलवरून या रस या रस्त्यावरून जाय करतात. बरीच लोक पडलेली मी पाहिली, कोणाचे हातपाय मोडले, कोणाचं काय झालं, कोणाची ऑपरेशन झाली. आणि हे खरं नुसतं सांगायचं नाही तर हे खरं घडलेलं आहे. माझी प्रशासनास एवढी विनंती आहे की तत्काळ सोमवारी ग्रामस्थांचे वीज वितरणचे प्रश्न असतील, कचऱ्याचे प्रश्न असेल आणि खास करून रस्त्याचा प्रश्न असेल तो तात्काळ प्रशासनाने सोडवावा असे मी प्रशासनाला खरं तर विनंती करतो. मी आम्ही आज विनंती करतोय पण उद्या विनंती करण्याची आमच्यावर वेळ येऊ नये. आम्ही ग्राहक कल्याण फाउंडेशन आणि भारतीय किसान संघ अध्यक्ष या नात्याने सर्वांना सांगू इच्छितो, जर येणाऱ्या दोन दिवसामध्ये प्रशासनाने जर काही ह्याच्यावर कारवाई केली नाही तर आम्ही सर्वजण पालखी महामार्गाचा चक्काजाम करण्याचं मी आज घोषित करतो. आणि त्या प्रसंगी सर्व ग्रामस्थ, विविध गावचे पण लोक असतील, सर्व आम्हाला पाठिंबा आहे, सर्वांचा पाठिंबा आहे. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि परत पुनश्च विनंती करतो की प्रशासनाने या सर्व लोकांची हृदय आणि लक्षात घेऊन आणि त्यांच्यावरती ताबडतोब कारवाई करावी ही नम्र विनंती करतो.
सोनोरी गावातर्फे उपोषणाचा मार्ग अवलंबण्यात आलेला आहे. तो माजी सरपंच आदर्श भारत मोरे आणि नितीन लक्ष्मण काळे आणि दीपक झेंडे यांनी आम्हाला सूचित केला आणि यांनी अर्ज सा पाच सात दिवसापूर्वी सरकारी नियमानुसार सर्व खात्यांना पत्रव्यवहार करून उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे. तरी त्यासाठी आम्ही एक चार दिवसापूर्वी सोनोरी गावातले खड्डे वार्ताहरांना बोलून मोजवायला लावले तर चार ते पाच हजार संपूर्ण खड्डे भरले आणि त्या खड्ड्यात नारळाची रोपं सर्जेराव श्रीपती काळे यांनी आम्हाला मोफत आणून दिली आणि ती आम्ही रोपांचं लागवड केली. त्यावेळेस सगळे वार्ताहर वगैरे आले, सगळ्या पेपरला बातम्या झाल्या. त्यानंतर सासवड नगरपालिकेच्या लोकांनी म्हणजे स सरकारी लोकांनी अर्धे खड्डे त्यांच्या हद्दीतले मुरम टाकून बुजवले. परत आता त्याच्यात त्या मुरमात खड्डे पडले. तर अशी तात्पुरती किंवा जे काय पुढचा रस्ता रोको करायचा हे आमच्यावर वेळ येणार नाही, याची सरकारने दक्षता घ्यावी. दुसरे, महावितरणला जे पत्रव्यवहार केलेला होता त्यांचे डेरे साहेब डेरे साहेब इथे येऊन त्यांनी पत्रव्यवहार भारत मोर्यांचं जवळ देऊन तो संपूर्ण आम्हाला वाचून दावलेला आहे. परंतु साहेब, लोकांची तळमळ आहे आणि लोकांना रात्रीचं बेरात्रीचं पाणी धरायला जावं लागतं, लाईट पाच पाच मिनिटाला जाती, त्याच्यामुळं साप इचू काटा काय असतो तुम्ही स्वतः जरा एकदा रातचं आमच्याबरोबर या. बिबट्या वाघाचं मोठं सावट आहे, तर लाईट तुम्ही चार तास द्या पण ती कंटिन्यू कंटिन्यू द्या. गेल्यानंतर तुम्हाला फोन करायचे, तुमचे मोबाईल स्विच ऑफ असायचे, परत तुम्ही आमच्यावर खवळायचे, मग त्यामुळं आमचं <laughs> जीवन विस्कळीत झालेलं आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही आता हे कागदावर सगळं दिलेलं आहे, हे कागदावर न राहता नितीन दादांनी जर सांगितलं तसं ते प्रत्यक्षात कामा अंमलात आणा. हे तुम्ही जे आता कागद आमच्याकडे दिला त्याचं आम्ही गावातर्फे अभिनंदन करतो, सर्व जमलेत बसलेत सर्वांच्या तर्फे अभिनंदन करतो तुमचं, आणि इथून पुढे असंच सहकार्य तुम्ही करावं. दुसरं, पंचायत समितीला जो घरकुलाचा किंवा गावातला जो काही प्रश्न यांनी मांडलेला आहे पी एम आर डीचा याचा, तो सर्व मार्गी लागला पाहिजे. त्यानंतर आमचे काम मार्गी लागल्यानंतर आमची उपोषण करायची किंवा रस्त्याची आमची काही मनस्थिती नाही आहे, परंतु तुम्ही जर असं केलं तर आम्हाला हे सगळं अवलंबावं लागेल आणि त्यानुसार आम्ही त्या पुढची कारवाई करणार आहोत. याची सरकारने दक्षता घ्यावी. पोलीस खात्याची लोक येऊन गेलेले आहेत, त्या लोकांनी आम्हाला सांगितलेले की सर्व तुमचे अधिकारी तुमच्यापाशी येणार आहेत, तुम्ही काय जास्त त्रास घ्यायचा काम करू नका.
सर्व पक्षाची लोक इथं उभे आहेत, जे झेंडे साहेब इथं आलेले आहेत आणि संपूर्ण गाव याच्यात सहभागी आहे, तर याची सरकारने नोंद घ्यावी.
सोनोरी गावचे ग्रामस्थ विविध मागण्यासाठी या ठिकाणी पंचायत समितीसमोर आंदोलनाला बसलेत. प्रथम मी त्या सर्व आंदोलनाच्या सगळ्या माग मागण्यांना पाठिंबा देतो. खरं तर गेल्या पाच दहा पाच वर्षापासून या रस्त्याची अवस्था इतकी वाईट झाली. खरं सोनोरी रस्ता हा नुसतं सोनोरी असेल, वाड्या वस्त्या असतील किंवा मधनं जाणारा रस्ता जेजुरीमध्ये जर दिवे सोनोरी रस्त्याला हा जोडणारा रस्ता आहे, हा रस्ता व्यवस्थित होणं गरजेचं आहे. परंतु त्या ठिकाणी शासनाचा नाकर्तेपणामुळं आणि शासन त्या ठिकाणी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते. आज आम्ही पाहतो जिल्हा नियोजनाचं, पुणे जिल्हा नियोजन त्या ठिकाणी हजार बाराशे कोटीचा निधी वितरित होतोय आणि त्यातला सगळ्यात जास्त निधी हा बांधकाम खात्याचा येतोय. आणि या बांधकाममध्ये तालुक्यामध्ये जर कामं पाहिली तर कुठेतरी कॉन्ट्रॅक्टरच्या सोयीसाठी किंवा पुढाऱ्यांच्या सोयीसाठी अशा प्रकारची कामं दिली जातात. खरं तर जिथं गरज आहे, जिथं आवश्यक आहे तिथं ते होणं गरजेचं आहे. आणि मी अधिकाऱ्यांना बी सुचवल की तुम्ही हे कामं पाठवताना, तुम्ही ज्या वेळेला जिल्हा नियोजनाला कामं पाठवता त्यावेळेला याचा जाणीवपूर्वक उल्लेख करत जा. पत्रा पेपरमध्ये येते, लोक आंदोलनाला बसतात, ही वेळ लोकांच्यावर येऊच नये. शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला समान हक्क आहे, प्रत्येका सगळ्या ठिकाणचे रस्ते होतात, सोनोरीचा का होत नाही? त्याचबरोबर विद्युत पुरवठ्याच्या बाबतीत तालुक्यामध्ये सगळीकडेच अशी परिस्थिती आहे. तुम्ही सगळेजण जागरूक आहात, तुमचं तर मी अभिनंदनच करतो, कारण शेवटी नाही असं मागून दिलं तर हिसकून घ्यायची ताकद तुमच्यामध्ये आहे. आणि म्हणून हे जे आंदोलन केले आणि शासनाचा दुर्लक्षपणा आहे, शासनाचा मी निषेध करतो. आणि या आंदोलनाला मी माझ्या वतीनं आणि पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीनं पाठिंबा देतो. धन्यवाद.